सगळ्यांना माहिती आहे मालेगावमध्ये घटना घडली रविवारी, बरोबर? रविवारी काय घटना घडली की एक 3-3.5 वर्षाची मुलगी आहे जी गावात होती, खेळत होती मुलांसोबत बाकीच्या, तिला उचलून नेलं तिथून एका मुलाने, साधारणतः एज त्याचं 21-22 सांगितलं जाते त्याने, बरोबर? तिच्यावर बलात्कार केला, बरोबर? तिला ठेचून मारली, तोंडावर दगड फेकला, मारली आणि फेकून दिली, बरोबर? त्यांना त्यांना नंतर कळलं मुलगी घरी नाही आली म्हणून त्यांनी शोधलं, मग त्यांना कळलं अशी अशी घटना घडली, बरोबर? मला एकच गोष्ट सांगा, तुमच्या पायावर मी दगड मारला जोरात आता, कसं होईल तुम्हाला? बलात्कार ही गोष्ट ऍक्च्युली त्या 3 वर्षाच्या मुलीला माहित पण नसेल की बलात्कार काय असतो. कळतंय ना तुम्हाला काय म्हणायचंय मला? हे फार अवेअरनेस होणं गरजेचं आहे बलात्कार या विषयावर. आज किती ऐकतोय आपण, बरोबर? मला एवढंच म्हणायचंय की मुलांनी मुलांनी तुम्हाला सगळं कळतं, सगळं कळतं. आज तुमच्याकडे नाही त्या वयात मोबाईल आलाय ना, त्याच्यातून तुम्हाला सगळं कळतं. हा, कळतं नाही तरी तुम्हाला जाणून घ्यायची ही इच्छा आहे की काय असतं नक्की, बरोबर? हा, बरोबर. तुम्हाला एवढंच गोष्ट सांगते की सध्या सध्या तुमच्यामध्ये जे हार्मोनल चेंज होतात त्यामुळे ती गोष्ट तुम्हाला पटकन हवीशी वाटते, बरोबर? त्याचा काय त्यात तोटा होतोय की तुम्ही ती गोष्ट कुठल्या पण मार्गाने मिळवण्याचा प्रयत्न करता, पण कुठल्या पण मार्गाने मिळवताना कुणाच तरी आयुष्य खराब होतंय हे तुमच्या लक्षात येत नाही, बरोबर? आता त्या मुलाचं आयुष्य कसं खराब झालं, तो जेलमध्ये जाणार, त्याला फाशी होणार, इनडायरेक्टली त्याला काहीतरी होणार, बरोबर? त्याचं आयुष्य त्यांनी तरुण पण सगळं वाया घालवलं आणि त्या मुलीने तर जगायला सुरुवात केली होती. इतकी घाणेरडी तिचं आयुष्य, म्हणजे किती घाणेरडा तिचा मृत्यू झाला, कोणी विचार तरी करू शकतो किती त्रासदायक मृत्यू येतो. कळत आहे ना? बलात्काराची भावना का निर्माण होते ह्याच्यावर एज्युकेशन पाहिजे इंडियामध्ये, ह्याच्यावर शिक्षण पाहिजे. शाळेमध्ये 8वी 9वी 10वीच्या मुलांना, 11वी 12वीच्या मुलांना हे शिकवलं पाहिजे की बलात्काराची इच्छा का होते आणि बलात्कार का निर्माण होतात, खरं शिकवलं पाहिजे, बरोबर? मी तुम्हाला एवढंच सांगते, मला अक्षरशः इतकं वाईट वाटलंय त्या मुलीचं जे झालं, म्हणजे हे व्हायलाच नाही पाहिजे. अंधारात जरी मुलगी कुठेतरी असली ना तरी तिला वाटलं पाहिजे की मी इंडियात राहते, मी सेफ आहे. इतकं तिला भारी वाटलं पाहिजे. सेफ्टीच वाटत नाही, घरात सुद्धा सेफ्टी वाटत नाही स्वतःच्या आजकाल, कळतंय ना? सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे मुलांना सांगते मी, फार फ्रँकली, बलात्कार म्हणजे काय असतो? एक स्त्री असते, एक पुरुष असते, बरोबर?